अरे वा, या.
देवा मी सांग.
तिकडे बघ हे.
हात धुण्याचे प्रात्यक्षिक या ठिकाणी चालू आहे. धुवून दाखवा सर्वांनी, व्यवस्थित धुवायचं. हात धुतल्यामुळे आपलं आरोग्य चांगलं राहतं, आपल्याला आरोग्याच्या चांगल्या सवयी लागतात. ईश्वरी धुवून घे हात. रेवा हात धुवून घे. हा संकल्प, आरुष, चल सार्थक, अद्विता, हा, चल आरोही, चल. चांगल्या प्रकारे हात धुवा. रोज सकाळी उठल्यानंतर हात स्वच्छ धुवायचे आहेत. शौचावरून आल्यानंतर आपल्याला हात स्वच्छ धुवायचे आहेत. जेवण करण्यापूर्वी हात स्वच्छ धुवायचे आहेत. जेवणानंतर आपल्याला हात स्वच्छ धुवायचे आहेत. हां आरुष, खूप छान आरुष. हां, आता ओला हात कोरडा कर, रुमाल वापरा. हां द्विता, रुमालाचा वापर कर. संकल्प, रुमालाचा वापर कर. हां चला. हां, पवारनं स्वच्छ केलेलं आहे. चला उरलेले, चला राहन. चल गौरी, चल. हां चल ईश्वरी. हां चला. हां स्वच्छ धुवा हात. हँडवॉश दिलेला आहे तुम्हाला गुरुजींनी. हँडवॉश व्यवस्थित घ्या. हां, चोळून धुवायचा हात आपला. स्वच्छ. हां, चोळून धुवायचं बोटं वगैरे, मनगटाला वगैरे धुवून घ्या. संकल्प, पाणी होत त्याच्यावर. हां, बाजूला सारखं जरा थोडंसं. हां, स्वच्छ धुवा हात. स्वच्छ धुवा सर्वांनी. घे सर्वांना दे, पाणी दे.
हात स्वच्छ धुण्याचे योग्य पद्धतीचे आपण या ठिकाणी प्रात्यक्षिक सादर केलेले आहे. आता रुमाला हात पुसा सर्वांनी. गौरीकडे रुमाल आहे पहा. हां, बघाटे संकल्प, प्रज्ञा, हात हा कोरडा कर आता. ईश्वरी, हात कोरडा कर रुमालानं. ओके.